लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नुकतेच Mumbai शहरातील गोरेगाव येथे नेस्को सेंटर या ठिकाणी भव्य दोन दिवसीय ब्युटी अँड हेअर ट्रेड प्रदर्शन भरवण्यात आलेले होते. दक्षिण आशियातील हे सर्वात मोठे ब्युटी आणि हेअर ट्रेड शो Mumbai नेस्को या ठिकाणी संपन्न झालेला आहे. संपूर्ण भारतातून या ठिकाणी विविध प्रकारचे ब्युटी प्रॉडक्ट्सचे स्टॉल्स लागलेले पाहायला मिळाले. या एक्सपोमध्ये बायोरिच कंपनीचा स्टॉल अनेकांचं लक्ष वेधून घेणारा ठरला. बायोरिच skin hair body care, ग्रेसलॉन gents salon products आणि मॅकमीचे नेल आर्ट प्रॉडक्ट खरेदी करण्यासाठी ब्युटिशियन्सनं मोठी पसंती दर्शवली. यात facial kit, face serum, bleach, nail products उपलब्ध होते. गेल्या पंधरा वर्षापासून ब्युटी प्रोफेशनल एक्सपो हा Mumbai त होतो आहे. मागील तीन वर्षापासून बायोरिच कंपनीचा स्टॉल या ठिकाणी सहभागी होतो आहे. बायोरिच कंपनीची स्थापना दोन हजार आठ साली गुजरातच्या भुज येथे मंजी संथा यांनी केलेली आहे. वसईमध्ये सध्या कंपनीचे दोन मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंजी संथा यांचे बंधू हितेश संधा, शैलेश संधा, गणेश संधा यांनी कंपनीची धुरा आता हाती घेतलेली आहे. आता संपूर्ण भारतात कंपनीचे काम सुरू आहे. Area sales manager Santosh Dusane, Nashik मार्केटिंगकरिता मंजश्री अकोलकर, उर्मिला वाघ यांनी एक्सपोमध्ये ब्रँड प्रमोशन करत चांगल्या प्रकारे व्यवस्थापन केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या सर्व संदर्भात मेकअप आर्टिस्ट वृषाली यांनी आपले मनोगत केलेले आहे. तसेच नाशिकच्या मार्केटिंग हेड मंजुश्री अकोलकर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
हाय, मैं बायोरिच से. आज हमारा एक्सपो है नेस्को में और स्टॉल नंबर है पाँच सौ छप्पन, जिसमें है skin care, body care, hair care. और आज हमारे यहाँ पर ये बहुत भीड़ है, आप देख सकते हो. और इसके अलावा हमारे पास बहुत सारे न्यू प्रोडक्ट्स लॉन्च हुए हैं, जिसमें हमारे कुछ एडवांस है, प्रोफेशनल है. तो मोस्ट welcome. कल भी है, दो दिन का है ये, आज है और कल है. Thank you very much.
Guys, माझं नाव आहे वृषाली निखिल खराटे. मी खास लालबागवरून या शोसाठी आलेली आहे. हा आहे beauty and hair trade show, जो की हा नेस्को सेंटरमध्ये गोरेगाव सिटीमध्ये ऑर्गनाईज केला गेलेला आहे. आणि अ, मी इथे भरपूरसे ब्रँड फिरली. Then बायोरिच म हा ब्रँड मला खूप आवडला. मी ते खूप साऱ्या वस्तू विकत घेतल्या. तुम्हीही घ्या, उद्याही हा शो आहे. आणि अ, आम्ही स्विस ब्युटीच्या नेल पेंट्स, परत अ, से सेरेनितेचे फेशियल किट, असे भरपूरसे ब्रँडला आम्ही व्हिजिट दिली आणि मला खूप जास्त आवडलं. इथे माझ्या नॉलेजमध्ये पण इम्प्रूव्हमेंट झाली. As a beautician, as a makeup artist मी इथे आली आणि मला इथे येऊन फार मजा आली. So thank you so much. तुम्ही पण या आणि thank you nashik news, मला हा अ, मौल्यवान चान्स दिला तुमच्या चॅनलवर बोलण्याचा. So thank you so much.
पीबीआय Mumbai एक्सपोमध्ये भारतातील नामांकित मेकअप आर्टिस्ट यांनी ब्युटी आणि हेअर संबंधित डेमो सादर केले. प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट विराज पाटील, अर्चना ठक्कर, जिया सोसा यांनी यांनी बायोरिच स्टॉलला आवर्जून भेट दिली. या भव्य ब्युटी एक्सपोला Mumbai आणि नाशिककरांसोबतच इतरही राज्यातील ब्युटिशियन्सचा खूप मोठा प्रतिसाद बघायला मिळत आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.